Hi guys, welcome to my vlog. तर आज आपण जाणार आहे पायनस ट्री, म्हणजे आजऱ्यात जे हिडन लोकेशन आणि जे फिरायला लोक फोटो वगैरे काढतात, पायनस वगैरे जे मनाली वगैरे झाड आहेत ते आमच्या आजऱ्यात आहेत.
मनालीला
ते स्पॉट तुम्हाला मी दाखव. योगा आला, आम्ही जायला तिथं स्पॉटला. पोरं आमची सगळीजण आल्यात, दुसऱ्या गाडीत आहे, मागे एक बसलाय बाई आणि या दोन गाड्या पुढं चालल्यात, त्यातली आमची एक गाडी आहे. अशा आम्ही करून जायलोय. बैलगाडी बघा आणि बघूया, चला बघूया आपण. देवर्डे गावात आहे आणि देवर्डे तुम्हाला जर यायचं असेल तर देवर्डे गावात आहे. आणि ते बरेच जण येऊन ब्लॉग वगैरे, ब्लॉग इन सेन्स फोटो वगैरे काढतात, फोटोशूट आणि वेगवेगळे वेडिंग सेशन पण इथं काढतात, वेडिंग शूट पण काढतात आणि लय लय वेगवेगळे माणसं इथं कारभारी विषय हार्ड करून टाकतात सगळं. डेंजर इथं दाखवतो. चला जायला लागलोय मी, खूप वर्षांनी जायला लागलोय, कारण की मला वाटते 11-12 वाजता आमच्याकडे कॅमेरा असायचा, तेव्हा आम्ही शूटिंगला जायचो, शूट करायला जायचो. आणि आता आम्ही जायला लागलोय, बघूया कसं तिथं आता काय चेंजेस झालेत का बघूया. रस्ता is dangerous here. होती गाडी फॉर्च्युनर, मग काय अडकली, मग काय गेला पुढं. फायनली आम्ही आलेलो आहे पायनस झाडात. बघा विषय हार्ड आहे इथं. कसं झाड मनाली फील आहे मनाली. केवढी मोठी झाडी बघा, केवढ्या वरती पण नाही बघा ते. विषय हार्ड आहे इथं. भुलभुलैया पोरं फोटो काढायला तिथं जोरात आवाज. हत्ती आलो, त्याचा आवाज आहे का? ह्यो जेव्हा आवाज येतोय पक्षाचा आहे ना आवाज, ह्यो. बेडकाचा आवाज आहे ह्यो, <laughs> पक्षाचा आवाज आहे. आणि तेव्हा पाऊस जोरात येतोय आणि इथे पाऊस खरंच आलाय, त्यामुळे पळा. It's a signal that it will be raining here. चलो बॉयज, <laughs> पोरं पळत. ओ भाई साहब,
भिजाल नाही.
आला बाहेर, इकडं आला युवक. पळत आल्या सगळी, पळत आल्या. ती काय आपली ज्याकडे नाही दोघ जण. बॉक्साईडची खाण होती बघा, दिसाले बघ, दिसलं काय ते दिसाले की चिर आहे बघा, बॉक्साईडची खाण.
लेफ्टला दिसतंय, उतरून घे उतरून घे ना याच्यातनं.
झाला लगेच का नाही फास्ट मध्ये, तर लगेच जाऊन आलो, बरं झालं. जगात कुठं पाऊस नसेल तर आजरात आहेच. गाव आहे काय, तर गावात भारतातला जास्त रेनचा पाऊस इथं पडतो. जास्त म्हणजे एकदम जास्त पाऊस या भारतात पडणारा पाऊस. जे एक इथे गाव आहे किटवडे म्हणून गाव आहे, त्या किटवड्यात पाऊस पडतोय. म्हणजे ह्यो पाऊस भाग एवढा आहे आणि ते याच्या पुढच्या साईडला आहे ते किटवडे.
दाखव की आता हे बघ. वायपर आता आपल्या गाडीच्या फुल चालू आहे.
फुल चालू आहे, वायपर फुल चालू आहे बघा. त्या गावात एवढा भारताचा रेकॉर्ड आहे, म्हणजे तिथं माणसं इथं रेकॉर्ड करायचं की आज किती मिलीमीटर पडला असं असं, म्हणजे जास्त भारतात जो पाऊस पडतोय इथनं पडतो. तर आज दुसरा धबधबा बघायला चाललोय आम्ही आता.
म्हणजे सॉरी, पहिला धबधबा बघायला चाललोय. तू पायफर नको मारू, इचकड होईल सगळा. आज विकेंड बी नाही आणि गर्दी आहे ना जाम. म्हणजे गाड्या आहेत बऱ्यापैकी, थोड्या खाली पण आहेत त्या. तिथे मी लय मागच्या वेळेला ब्लॉगिंग करत होतो, म्हणजे यायचो मी तर कायम.
हो, लय खूंखार पाऊस आहे रे, लय खूंखार पाऊस.
जायला वाट.
कोंकार आहे बाबा इथं. बघा केवढा इथं डॅम आहे ह्यो. सगळं डॅम आहे पुरा. ते घाटकर वाटत जायचं ना डॅम.
वा वा.
काय नाव आहे आमचं?
ही माणसं पोहायला आल्यात बाबू,
हा ना.
फुल एन्जॉय करायला ती. हो का, दिसाले का तुम्हाला माणसं पोहायला तिथं? विषय हार्ड करायला सोड ती. ती खुश आनंद घ्यायला ती निसर्गाचा फुल. ही बाहेरची लोक आहे 100%. इथं काय काय मी प्रमोशन नाही करत, <laughs> तिने मला प्रमोशनला बोललं तर प्रमोशन करणार मी. इथं काय काय आहे मी सांगत नाही करत. आणि तिथं म्हणतात तिथं एक छोटा बंगला आहे, म्हणजे फार्म हाऊस आहे, तो लई बंद आहे. अरे कसलं वार आहे बा इथं, ही शपथ. दिसलं काय वारं बैलास पाण्यावरून जायला बघ कसलं फास्ट पाऊस. आणि तो जो फार्म दिसायला लागलाय तो लई जुना फार्म हाऊस आहे म्हणे इथं.
लहर लहर.
ते दिसला काय तो समोर आहे बघा, पांढरा पांढरा दिसायला लागलाय तो. ही बाहेरची आहेत वाटते पब्लिक.
यस, पब्लिक बाहेर.
MH 09 नाही खरं, ओळखीची पब्लिक दिसल्या आम्हाला. विषय हार्ड. हे बघा, ही बसल्या अडकून इथं, काय नव्हच ते. काय
फुल कधी लई असे बारके बारके डॅम लई आहे.
लय आहेत, लय फिरणार का आजारात आहे, लय म्हणजे लय.
आजाराला पाण्याची कमी नाही पण एवढं आहे.
काय अजिबात नाही. पाणी.
आम्ही पुरवतोय सगळ्या जिल्ह्याला पाणी <laughs> आजऱ्यातनं.
होय, तिकड कर्नाटक आमच्या जीवावर जगालय.
होय होय, कर्नाटक.
गोकाकचा वॉटरफॉल आमच्यामुळे पडायला लागलाय. हा,
होय, गोकाकला पाणी जाते तिथून जाते.
तिथनं जातंय.
किती 70 किलोमीटर आहे गोकाक इथं आमच्या इथनं.
होय, हिरण्यकेशी नदीचं पाणी जाते गो.
ते सगळं पाणी जाते तिकडं. होय, हिरण्य सगळे हे वरणच कोकणात नाही हिरण्यकेशी. अशी हार्ड आहे सोडं जरा. लई पाऊस आहे.
गव्हर्नमेंटने बंद केलं की संपलं कर्नाटकचं.
हा होय. अरे मागच्या वेळेला दरवाजा बंद करायला लावले माहिती, उघडा लावलेलं माहिती आहे ना बे?
हा,
हा ना?
मग एवढं होय बंद केला कुठनं खाल्लं.
बंद केलं तिकडे डायरेक्ट.
अलमट्टी डॅम नव्हे तो. पूर आलता माहिती आहे, पूर आलता आमच्या इथं, पूर आलता त्यावेळेला.
हा हा
डेंजर पाऊस असतो बाबा इथं, लय कंटाळतात माणसं पावसाला. फक्त टेन्शन काय पडू दे खरं, पूर येऊ नये बाबा बास.
हा.
पूर आला की संपला विषय हार्ड. मग कॅन्सल झाला, पाऊस बघून आली रस्ता बंद झाला कॅन्सल.
काय ते घ्यायला पाहिजे होतं की रस्ताच बंद आहे, रस्ताच बंद आहे.
आणि आम्ही रेनकोट नाही आणायला काय नाही, भिजायचं तर मी काय कुठं भिजत नाही, अरे मला ते भिजाय आवडेल, पोरं बी नाही म्हणाले भिजायचं. अरे भिजत कोण जातं धबधब्याला बघायला? होय, बाबा.
गाय अडकून बसणार होती आमच्या.
भयंकर भयंकर पाऊस आहे ह्यो. काय खरं नव्हे. फॉरेस्टर बघा कसल्या प्रमाण प्राण्यांचा विषय हार्ड आहे. गाडी भारी आहे नाही, एकदम एकदम भारी गाडी होती.
ट्रॅफिक. हा.
डॅम आहे, दुसरं डॅम चाललोय आम्ही आता.
ताजगी है जिसमें फूल ती खिले.
का मागं यायला यो? इथं वातावरण बघा कसं आहे, विषय हार्ड वातावरण आहे. कसा आहे विषय, वातावरण कसं आहे इथं, वातावरण आहे इथं.
गडूळ आहे, गडूळ पाणी.
आबीला पोवायचं होतं, आता काय राहिलं.
हा,
लय गडूळ जरा आहे पाणी, जरा पुढे जायला लागणार तुला. तर पाण्याचा अंदाज बघूनच ब्रो.
लई लांब जावं लागेल मला. ए, अंदाज बघून म्हणजे काय ह्या अंगावर घ्यायचं.
<laughs> का काली मिट्टी से नहाया हूं मैं.
ऐक ना,
बंद केलास?
सगळी माती आहे. मी तेच म्हणलं तुला, हे सगळं माती असते.
माती आहे इथं.
मग त्या डॅमवर पळायला पाहिजे होतं रे, तिथं माती.
पाऊस बी होता.
पुण्यावरून आले तर खास एक्सरसाइज करायला. मडी थेरपी केल्या तिने, आता पाय बी भिजवल्यात. हवा कसा आहे जे हाड लाल बुंद्या झाला यो तर खरं जबरे आहे इथं. शहाड आहे तिथं पण आम्ही फोटोशूटला यायचो लई अगोदर, जास्त फोटोशूटला इथं पण यायचो आम्ही. केशेट फिरायला तिथं विषय हार्ड आहे आणि केशेटचा कसं काय आज इकडे बाबा?
भाई, तुमच्याकडे काय चाललंय आणि बाकी?
आमच्याकडं निवांत. जे अनिकेत भेटलेला ते अनिकेत आपल्या सित्री, तुम्हाला माहिती असेल, सित्रीचा इव्हेंटला मांडव घातलेला, परत भैयाच्या लग्नाला घातलेला, पहिला भैयाच्या लग्नानंतर सित्रीच्या लग्नाला इव्हेंटला, आणि थर्ड त्यो घातलेला त्यो छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं घातलेला त्यांना. पोरगा एकदम साधा आहे, विषय हार्ड आहे पोराचा. वाटणार बघून बी वाटणार नाही असा मेंबर आहे ह्यो, असला हार्ड मेंबर आहे ते. चलो जायला आपण आता. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय. बघा कसलं भारी आहे इथं आणि मंदिर आहे. शॉर्ट्स not allowed ना, आपण फुल घातले ना. चला की मग, वाय वरिंग.